नमस्कार, मी जार सुरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, द्राक्षाचे चांगले पैसे आपल्या या हंगामामध्ये झाले आहेत. पुढील हंगामामध्ये देखील अशाच स्वरूपाचा भाव लागेल असं अनेक जणांचं मत आहे. परंतु त्यासाठी आपल्याला सध्या एप्रिल छाटणीमध्ये आपली द्राक्षबाग चांगली सु-, सुरक्षित आणि चांगल्या स्वरूपाची मेंटेन ठेवणं, जे की सूक्ष्मघड निर्मितीच्या अनुषंगाने चांगल्या स्वरूपाचे द्राक्ष आपल्या द्राक्षाला लागतील, त्यासाठी एक समान आपली द्राक्षबाग फुटणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर द्राक्षबाग एक समान फुटण्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आमचं एप्रिल छाटणीचं शेड्यूल तुम्ही नक्की खरेदी करा. अगदी नाममात्र किमतीमध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला वन टाइम एकाच वेळेस खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापनासोबतच पाणी व्यवस्थापन असे महत्वाचे पीडीएफ तुम्हाला दिले जातील. नुसतं पीडीएफ देऊन आम्ही थांबत नाही, तर ई बुक जे की पुस्तक वाचल्यासारखं तुम्हाला मोबाईलमध्ये वाचता येणार आहे. त्याचबरोबर नऊशे नव्याण्णव रुपये एवढ्या किमतीमध्ये व्हिडिओ कॉल आणि फोन कॉल असा ॲक्सेस तुम्हाला ऑक्टोबर छाटणीपर्यंत दिला जाईल. सकाळच्या दहा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही फोन आणि व्हिडिओ कॉलद्वारे आमच्याशी संपर्क साधून आपल्या द्राक्षबागेतील समस्या यावरती उपाय जाणून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक समान द्राक्षबाग फुटण्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे ते पाहूया. एप्रिल छाटणीनंतर तुमच्या द्राक्षांमध्ये झाडांमध्ये एक समान फूट कशी निघतील यासाठी कोणते उपाय करावे. जर तुम्ही शेती, द्राक्षबाग या गोष्टी जर अतिशय काळजीने आणि आत्म आत्मीयतेने जर कराल तर त्या ठिकाणी हे साध्य होणं अतिशय गरजेचं आहे. आता आपल्याला माहितीच आहे छाटणी का करतो, तर वृक्ष आपल्या द्राक्षवेलीची छाटणी करण्याचा उद्देश म्हणजे एप्रिल छाटणीच्या दरम्यान जो आहे द्राक्षवेलीची वाढ नियंत्रणित नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि अन्नद्रव्यांचा साठा मजबूत करण्यासाठी, स्टोरेज वाढवण्यासाठी आपण ही छाटणी घेत असतो. आता यामध्ये नवीन अंकुर, नवीन शाखा, नवीन डोळे, नवीन काड्या या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या सुटसुटीत ठेवायच्या असतात. काड्यांची संख्या योग्य ठेवायची असते, त्याचबरोबर डोळे आपल्याला चांगल्या स्वरूपाचे निरोगी सशक्त घ्यायचे असतात. त्यामुळे योग्य वेळ आणि पद्धत ही छाटणीची आपण निवडली पाहिजे. छाटणी करताना स्वच्छ आणि तीक्ष्ण कात्रींचा वापर करा, ज्या की नव्या असतील. जुन्या किंवा मंद कात्रीमुळे ज्या की बोथट असतात, ज्यांचे धार नसते, अशा वृक्ष अशा ज्या कात्री आहेत या मोठ्या जखमा करतात, त्यामुळे फूट अनियमित निघते आणि रोगग्रस्त झाड त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. जुन्या किंवा अनावश्यक शाखा या ठिकाणी आपण कापल्या पाहिजेत. आपण त्या ठिकाणी अनावश्यक फुटे ठेवता कामा नये. छाटणीनंतर जखमा सांभाळा. हो, आता छाटणी केल्यानंतर अनेक जखमा द्राक्षवेलीला होतात.
छाटणी केल्यानंतर वृक्षांच्या जखमावर त्वरित औषधी पावडर, यामध्ये ब्ल्यू कॉपर, एम पंचेचाळीस, कोप्रोफिक्स यासारखी फंगिसाइड्स आपण फवारली पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वेलीमध्ये होणार नाही. हे बॅक्टेरिया आणि किडींपासून संरक्षण करतात आणि त्या ठिकाणी नवीन चांगली फूट आपल्याला साठी निघण्यासाठी महत्वाचं जातं आणि हे आपण करायला पाहिजे, जे की संसर्ग संसर्गाचा जो धोका आहे रोगांचा तो टळला जातो. आता पोषक द्रव्यांचे संतुलन राखा, जे की एक फूट एक समान फूट निघण्यासाठी, काड्यांची योग्य साईज होण्यासाठी, एक जाडीच्या, एक साईजच्या, एक लांबीच्या काड्या मिळण्यासाठी हे महत्वाचं आहे. छाटणीनंतर द्राक्षाला आवश्यक पोषक द्रव्ये द्या. यासाठी सेंद्रिय खत किंवा रासायनिक खतांचा जसे की एन पी के हे महत्वाचं आहे. विशेषतः फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचे प्रमाण जास्त असलेले खत उपयुक्त ठरते. त्याचबरोबर कंपोस्ट किंवा वर्मी कंपोस्टचा वापर करून मातीत सेंद्रिय पदार्थाचे कर्बाचे प्रमाण वाढवले पाहिजे. यामुळे मुळे मजबूत होतात आणि फूट एक समान निघते. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा मुद्दा पाण्याचे व्यवस्थापन. छाटणीनंतर द्राक्षाला नियमित पाणी द्या, परंतु पाण्याची मात्रा जास्त किंवा कमी होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजेच काय तर वापसा मेंटेन ठेवणं. ओलावा योग्य राखल्यास नवीन फूट लवकर आणि समान रीतीने बाहेर पडतात. एप्रिल महिन्यात उष्णता जास्त असते, त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्या आणि त्याचबरोबर दोन वाजताच्या भयंकर टेम्परेचरमध्ये द्राक्षवेलीमध्ये ब्लोअरने एक समान पाणी फवारा. यामध्ये वाटल्यास तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस टाका किंवा युरिया टाका. युरिया दोन ग्रामने, तेरा चाळीस तेरा तीन ग्रामने अशी फवारणी का घेईना, पण आपण दुपारच्या वेळेस द्राक्षवेलीमध्ये गच्च खोडांवरती पाणी फवारलं पाहिजे, जेणेकरून आर्द्रता त्या ठिकाणी तयार होईल. त्याचबरोबर पाचवा महत्त्वाचा मुद्दा जो आहे कीड आणि रोगांचं नियंत्रण. आता एक समान फूट येत असेल तर त्या ठिकाणी उडद्या नावाची कीड ही एखादी फूट पस्त करते आणि त्या ठिकाणी ती फूट मागे राहते आणि तिची काडी चांगली तयार होत नाही, डोळे चांगले तयार होत नाहीत. त्यासाठी छाटणीनंतर किडी किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. यासाठी नैसर्गिक कीटकनाशकांचा जसं की निंबोळी आपला अर्क आहे, त्याचबरोबर इकोडा नावाचं मार्केटमध्ये एक चांगलं प्रोडक्ट आहे जे की आम्ही तुम्हाला डिलिव्हरी त्याची देऊ, जे की उडद्यासाठी एक चांगलं प्रोडक्ट आहे. प्रत्येक फवारणीमध्ये आपण साधारण त्याच्या पाच ते सहा फवारण्या छाटणीच्या काळात घेतल्या तरी हरकत नाहीत. हे एक गंध असलेलं प्रोडक्ट आहे. मित्रांनो, अशासारख्या फवारण्या आपण कीटकनाशकांच्या घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये स्वच्छता चांगल्या स्वरूपाची असणं गरजेचं आहे. इतर किडी वाढणारी झाडं जसे की आपलं काँग्रेस गाजर गवत ह्यासारख्या गवतांचा नायनाट आपण द्राक्ष बागेमधून करणं गरजेचं आहे. आता शेवटचा महत्त्वाचा आणि अतिशय महत्त्वाचा जो मुद्दा आहे, एप्रिल छाटणीमध्ये ही गोष्ट आपण दुर्लक्षित करत असतो. ती गोष्ट कोणती तर नियमित निरीक्षण करा. हो, द्राक्ष बाग एकदा का आपण हार्वेस्टिंग केली तर एप्रिल छाटणी कशी बागाची गायरानी अनेक शेतकरी करतात, ते न करता छाटणीनंतर दररोज आपल्या द्राक्षवेलीचं निरीक्षण करणं गरजेचं आहे. कोणती फूट वाढत आहे, कोणती कमी वाढत आहे किंवा एक समान आपली फूट येत आहे का, यावरती आपलं बारीक सूक्ष्म लक्ष असणं गरजेचं आहे. जर काही समस्या आपल्या द्राक्ष बागेमध्ये दिसत असतील तर त्वरित त्यावरती उपाय पहा आणि त्या ठिकाणी उपाय करा.
काही द्राक्षांमध्ये फूट बाहेर पडण्यास पंधरा ते वीस दिवस लागतात, त्यामुळे त्या ठिकाणी आपण वाट पाहणं आणि योग्य काळजी घेणं देखील महत्त्वाचं आहे. या काही गोष्टी आहेत, या काही टिप्स आहेत, आपण नक्कीच पाहिल्या पाहिजेत. एकंदरीतच आजच्या व्हिडिओचा उद्देश काय तर एप्रिल छाटणीनंतर एक समान फूट निघण्यासाठी योग्य वेळ, साधनांचा वापर, पोषक अन्नद्रव्यांचा वापर, पाण्याचं योग्य व्यवस्थापन आणि कीड व रोग नियंत्रण महत्त्व, या काही गोष्टी आपण जर हे सर्व पाऊल चांगल्या स्वरूपाने पाळले किंवा एक तात्काळ उपाययोजना आपण यावरती केली तर चांगली बहारदार द्राक्ष आपल्याला पुढच्या ऑक्टोबर फळ छाटणीच्या शेड्यूलमध्ये आपल्या पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण एका कामे करत गेलात, आमचं शेड्यूल फॉलो करत गेलात तर तुम्हाला नक्कीच तुमची द्राक्ष बाग भरपूर पैसे देईल. ज्यावेळेस तुमचे रेट हे तीस पंचवीस रुपये चालू राहतील, परंतु तुमची द्राक्ष क्वालिटीची जर का तुम्ही बनवली तर नक्कीच तुम्हाला चाळीस बेचाळीस का होईना पडलेल्या भावामध्ये रेट भेटू शकतो. आज रोजी काय रेट आहेत, ज्यांची द्राक्षे नाहीत त्यांना खूप त्रासदायक आजचा हा आज हा ही वेळ जात आहे, परंतु ज्यांचे द्राक्ष आहेत त्यांनी चांगल्या स्वरूपाचे पैसे केलेत. परंतु द्राक्षवेलीला सांभाळा, चांगले पैसे करून देणार हे पीक आहे, परंतु खचून न जाता एक टनेज आपण त्या ठिकाणी गाठलं पाहिजे. त्यानुसार आपण कमी भावामध्ये चांगल्या स्वरूपाचे पैसे करू शकतो. ज्या स्वरूपाचं तुम्हाला शेड्यूल पाहिजे ते आम्ही पुरवू. फक्त आमच्यावरती विश्वास ठेवून आमचं नऊशे नव्याण्णव रुपयांचं एप्रिल छाटणीचं तात्काळ हे शेड्यूल आपण दहा मिनिटांमध्ये मागवू शकता. पुढे आम्ही ऑक्टोबर छाटणीमध्ये देखील एक अभ्यासपूर्ण शेड्यूल घेऊन येणारच आहोत. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा विषय, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या सहकारी द्राक्ष बांधवांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, स्टेटसला आपले लिंक ठेवा, जेणेकरून सगळ्यांना याचा फायदा होईल. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आपण सगळ्यांसाठी एक पोषक पूरक ठरू, आजचा हा विचार या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, येथेच थांबूया, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.